BJPची संभाव्य मंत्र्यांची यादी प्रसिद्ध झालेली. त्याच्यामध्ये BJP Devendra Fadnavis, दुसरं नाव आहे चंद्रशेखर बावनकुळे, हे BJPच्या तिकिटावर निवडून आलेले आहेत कामाठी इथून. त्यानंतर पुढचे मंत्री आहेत गिरीश महाजन, जामनेर येथून BJPच्या तिकिटावर निवडून आले आहेत. पुढचे मंत्री आहेत सुधीर मुनगंटीवार, बल्लारपूर BJPच्या तिकिटावर निवडून आले आहेत. पुढचे मंत्री आहेत चंद्रकांत पाटील, कोथरूड येथून BJP तिकिटावर. आशिष शेलार वांद्रे पश्चिम येथून निवडून आले आहेत, त्यांचंही संभाव्य मंत्र्यांच्या यादीमध्ये नाव आहे. पुढचे मंत्री आहेत प्रवीण दरेकर. प्रवीण दरेकर हे जे BJPच्या तिकिटावर निवडून आलेले मंत्री आहेत, त्यांचंही BJPच्या संभाव्य मंत्र्याच्या यादीत नाव आहे. पुढचे मंत्री आहेत रवींद्र चव्हाण, त्यांचंही संभाव्य मंत्री जे आहेत BJP यादीमध्ये नाव आहे. पुढचे मंत्री आहेत राहुल कुल, दौंड येथून निवडून आलेले जे BJPच्या तिकिटावरचे मंत्री आहेत, त्यांचंही संभाव्य मंत्री म्हणून यादीत नाव आहे. त्यानंतर पुढचे मंत्री आहेत मंगल प्रभात लोढा, मालाबार हिल्स येथून निवडून आलेले आहेत BJP यांच्या तिकिटावर, यांचंही संभाव्य मंत्र्याच्या यादीत नाव आहे. पुढचे मंत्री आहेत संभाजी पाटील निलंगेकर, निलंगा येथून BJPच्या तिकिटावर निवडून आलेले मंत्री, संभाव्य मंत्र्याच्या यादीत नाव आहे. पुढचे मंत्री आहेत गणेश नाईक, ऐरोली येथून निवडून आले तर BJPच्या तिकिटावर, यांचंही संभाव्य मंत्र्याच्या यादीत नाव आहे. पुढचे मंत्री आहेत नितेश राणे, कणकवली येथून निवडून आलेले तर BJPच्या तिकिटावर आणि यांचंही संभाव्य यादीमध्ये नाव आहे. पुढचे मंत्री आहेत संजय कुटे, जळगाव जामोद येथून निवडून आलेले आहेत BJPच्या तिकिटावर, यांचंही BJPच्या संभाव्य मंत्र्याच्या यादीत नाव आहे. पुढचे मंत्री आहेत शिवेंद्रराजे भोसले, सातारा, यांचंही संभाव्य मंत्र्याच्या यादीत नाव आहे BJPच्या. पुढच्या मंत्री आहेत महिला मंत्री माधुरी मिसाळ, पर्वती विभागातून BJPच्या तिकिटावर निवडून आल्या आहेत. जगजित सिंग पाटील यांचंही संभाव्य मंत्री जे आहेत BJPच्या यादीमधले त्यात नाव आहे. पुढचे मंत्री आहेत गोपीचंद पडळकर, जत येथून निवडून आले आहेत BJPच्या तिकिटावर, यांचंही संभाव्य मंत्र्याच्या यादीत नाव आहे. आणि पुढचे मंत्री आहेत प्रसाद लाड, हेही संभाव्य मंत्र्याच्या यादीमध्ये BJPच्या आहेत. तर ही होती.